हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
चला तर मग आज मी तुम्हाला कोबी आणि बटाट्यापासून एकदम वेगळी रेसिपी दाखवणार आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसणार आहे. एकदम नवीन रेसिपी आहे, करायलासुद्धा सोपी आहे. कसलीही पूर्वतयारी न करता ही रेसिपी तुम्ही अगदी सहज करू शकता. खरंच तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरनं लक्षातसुद्धा येईल आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर लगेच करायला घ्याल. इतकी सोपी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक गोष्ट क्लिअर करते की आपण आज ह्याची भजी किंवा भाजी करत नाही आहोत कोबीची, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पराठेसुद्धा करणार नाही आहोत. तर चला बघा, इथे मी कोबी घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा कोबी आपल्याला छान असा बारीक बारीक कापून घ्यायचा आहे. हवं असल्यास चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही कट करू शकता किंवा जसा मी सुरीने कट केला आहे तसा सुद्धा कट करून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. आता त्यानंतरनं बघा, इथे मी हे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या, रेग्युलर जे तांदूळ खात असाल ते तांदूळ इथे घ्यायचे आहेत. अंदाजे तांदूळ घ्या, तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तांदूळ घ्यायचे. तांदूळ मी 1-1.5 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. नॉर्मल पाण्यात 1-1.5 तास तांदूळ भिजवून घ्यायचा. 2 उकडलेले बटाटे लागणार आहेत आपल्याला. तर आता काय करायचं चला पाहूया. इथे बघा, सगळ्यात आधी मी तांदूळ वाटून घेते. आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून हे तांदूळ छान असे फाईन वाटून घ्यायचे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल, तुम्ही तांदूळ जास्त वेळ भिजत ठेवले तरीसुद्धा चालणार आहे. पण इथे मी अगदी हार्डली 1 ते 1.5 तास फक्त तांदूळ भिजत घातले होते. तांदूळ आणि बटाटा एकत्रित वाटून घेतला आहे मी इथे. तर बघा, छान असं एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये अजिबात असे दाणे वगैरे नाही राहिले पाहिजे. छान बारीक तांदूळ वाटायचा. वाटताना उकडलेले दोन्हीही बटाटे मी घातलेले आहेत. त्यानंतरनं जो आपण कोबी छान बारीक कट केला ना तो घालून घ्यायचा. भरपूर अशी कोथिंबीर घालायची यामध्ये. बघा, अगदी भरपूर कोथिंबीर घातलेली इथे मी. त्यानंतरनं एक लहान कांदा छान बारीक कट करून घेतला, तो सुद्धा ॲड केला. त्यानंतरनं बघा, इथे 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत मी. अगदी बारीक बारीक कट केलेल्या आहेत, म्हणजे मग दाताखाली आलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरचीऐवजी थोडं लाल तिखट वापरलं तरी चालेल. जर लहान मुलांसाठी किंवा वृद्ध माणसांसाठी करत असाल, मिरची चालणार नसेल तर मग मसाला वापरलात तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घ्यायचेत. आपण यापासून कोणते कोणते पदार्थ करू शकतो ते पुढे मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा.
व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. तर बघा इथे मी हे छान फेटून घेतलं. खूप जास्त वेळ फेटायची गरज नाही आहे, फक्त 5 मिनटं फेटून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे थोडं घट्ट वाटतंय मला मिश्रण, त्यामुळे मी यात थोडंसं पाणी घालतीये आणि हे छान मिक्स करून घेते. बघा आपण हा पदार्थ कोबीपासनं करतोय, पण जर तुम्हाला कोबी वापरायचा नसेल त्याऐवजी तुम्ही दुसरा कोणता भाज्या ह्यामध्ये ॲड केलात तरी चालेल, किंवा फक्त कांदा ॲड केलात तरी चालेल, किंवा गाजर टाकू शकता, पालक टाकू शकता, मेथी टाकू शकता. अगदी तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. बघा इथे मी पाणी घालून हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. खूप पातळही नाही आहे आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी इनो घालतीये. इनोमुळे कसं आपल्याला आता जास्त वेळ नसेल जर तुमच्याकडे तर इनो घालून हे पटापट फेटून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला ह्याचा हा पदार्थ करायला घ्यायचा आहे जो पुढे आपण करणार आहोत. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही नक्कीच तांदूळ वाटून ठेवून नंतर न केलं तरी चालेल, पण एवढा वेळ नसतो हल्ली कोणाकडे. आणि जर तुम्हाला इन्स्टंट काहीतरी खायचं आहे छान तर तुम्ही हा पदार्थ करू शकता. आणि हा इनो घातल्यामुळे काहीही आपल्याला नुकसान होत नाही, कारण की बऱ्याचदा बघा ॲसिडिटी थोडी जरी झाली तर लोकं एक एक पॅकेट पूर्ण खातात. आता ह्या पदार्थामध्ये आपण एवढ्या मोठ्या बाऊलमध्ये एकच पॅकेट घातलं आहे आणि ते 3-4 जण खाणार आहेत, तर इनो किती वाट्याला येणार आहे प्रत्येकाच्या. त्यामुळे त्यावरती कमेंट करू नका ताई एवढा पूर्ण इनोचं एक पॅकेट घातलं वगैरे. तर बघा याचे मी आता छोटे छोटे डोसे करून घेणार आहे. आपल्याला पॅनला आधी तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने डोसे करून घ्यायचे. तर इथे मी लहान लहान केलेले आहेत, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठेसुद्धा करू शकता. आणि एका वेळी मी इथे 4 डोसे केलेत असे पॅनमध्ये. असे थोडे लहान केले ना की मुलांना काहीतरी वेगळं आणि अट्रॅक्टिव्ह वाटतं, त्यामुळे मी छान लहान लहान केलेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठेसुद्धा करू शकता. याच बॅटरचं तुम्ही इडली करू शकता किंवा मग अप्पेसुद्धा करू शकता. खूप छान होतात अप्पेसुद्धा याचे, छान जाळीदार होतात अशा पद्धतीने जर केलेत तर. बघा वरतून मी थोडंसं तेल सोडते आणि तुम्ही पहा किती छान ह्याला जाळी आलेली आहे, अगदी मस्त होतात. दोन्ही साईडनी भाजून घेणार आहे मी, कारण लहान मुलंसुद्धा खाणार आहेत, तर वरची साईडसुद्धा भाजून घेते. तुम्हाला हवं असल्यास झाकण ठेवून तुम्ही फक्त एका साईडने हे भाजून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. बघा किती मस्त जाळी आली आहे ते दाखवते मी तुम्हाला. ज्यावेळेस आपण पीठ ठेवतो, पूर्ण रात्रभर ठेवतो आणि मग दुसऱ्या दिवशी असं करायला घेतो ना डोसे, तरी त्यालासुद्धा एवढी छान जाळी येत नाही. हे अगदी झटपट होणार आहेत. यापूर्वी जर तुम्ही कधी अशा पद्धतीने कोबीची रेसिपी केली नसेल ना, एकदा नक्कीच ट्राय करा. आपण जो बटाटा घातला यामध्ये त्यामुळे खरंच खूप छान टेस्ट येते या डोशांना, काहीतरी वेगळेच लागतात. परत आपण उडदाची डाळसुद्धा वापरली नाही आहे. जरी तुम्ही ह्याची इडली केली ना तरीसुद्धा ती इडलीसुद्धा कमालच होते. बघा मस्त असं दोन्ही साईडनी सोनेरी रंगावरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. किती छान झाले ते पाहू शकता तुम्ही. आता मी इथे हे काढून घेते अशा पद्धतीने. हे खायचे कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे, ती सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरच. त्यामुळे नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक मात्र नक्कीच करा. तर इथे बघा ही चटणी घेतलेली आहे मी, ही टोमॅटोपासून चटणी तयार केलेली आहे आणि आपल्या चॅनलवरती मी ही लवकरच अपलोड करणार आहे. खूप वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, जशी नेहमी आपण टोमॅटोची चटणी करतो ना यासोबत खायला तशी नाही आहे, खूप वेगळी पद्धत आहे. त्यामुळे या चटणीची रेसिपी लवकरच येईल, नक्की व्हिडिओ पहा. ही चटणी केली ना सांबर करायची गरज पडणार नाही आहे तुम्हाला. पाहू शकता तुम्ही मस्त अशी बघा जाळी आलेली आहे, छान स्पंची असे हे मिनी डोसे तयार झालेले आहेत आपले. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त झालेत. तुम्ही यामध्ये कोणत्याही प्रकारच्या भाज्या वापरा, गाजर वगैरे घातलं तर अजून कलरफुल छान दिसेल एकदम तुमचा डोसा. पाहू शकता तुम्ही ह्याला उत्तप्पासुद्धा म्हणू शकता, जवळपास एक प्रकारचा उत्तप्पाच आहे असं म्हणायला हरकत नाही. बघा पण आतमधून किती छान जाळीदार आणि स्पंची असे हे आपले उत्तप्पे तयार झालेले आहेत. लहान मुलांना या पद्धतीने जर करून दिलं तर खरंच तुम्हालाही टेन्शन नाही, बाहेरचं काहीतरी खाण्यापेक्षा पौष्टिक आणि झटपट घरच्या घरी तुम्ही करू शकता. मुलांना ज्या कोणत्या भाज्या खायला घालायच्या आहेत त्या तुम्ही नक्कीच यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे तेही खुश आणि तुम्हीही खुश. तुम्हाला माझी आजची ही अगदी झटपट रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन असाल तर प्लीज परत एकदा सांगते, जाता जाता सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकन प्रेस करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर न विसरता आत्ताच एक लाईक करून घ्या आणि चटणीची रेसिपी लवकरच येईल ती सुद्धा पाहायला विसरू नका. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.